पोलिसांचं काम म्हटलं की आरोपी शोधणे गुन्हेमुक्त परिसर ठेवणे गुन्हेगारांवर वचक ठेवणे असे असले तरी पोलीस परिसरातील थी। स्वच्छतेची जबाबदारी देखील आता येथील कर्मचाऱ्यांनी घेतली पोलीस ठाण्यात येणाऱ्या नागरिक व्हिजिटर्स आणि कर्मचाऱ्यांना स्वच्छता मिळावी यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ असला पाहिजे या अनुषंगाने गुरुवारी सकाळी सातपूर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह सर्वच अधिकारी कर्मचारी यांनी श्रमदान करून पोलीस ठाणे परिसर स्वच्छ करण्याची मोहीम राबवली यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांनी झाडू फावडे हातात घेत मोहिमेत सहभाग घेत सातपूर पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ केला याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक माहिती दिली माझी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्मिक सर यांच्या आदेशान्वे निर्देशानवे आपले सर्व पोलीस स्टेशन चौक्या या स्वच्छ असल्या पाहिजेत व्यवस्थित असल्या पाहिजेत असे निर्देश प्राप्त झाल्यामुळे आम्ही पोलिसांनी सर्व अधिकारी अंमलदार आपापला परिसर स्वच्छ आमचं तसंही नेहमीप्रमाणे श्रमधाम सुरूच असतो त्या पद्धतीने त्या अनुसरून आज रोजी सातपूर पोलीस स्टेशन हे सर्व अधिकारी व अंमलदार श्रमदानासून आपला परिसर स्वच्छ सुद्धा करण्यासाठी परिश्रम घेत आहेत आणि या अशा पद्धतीने आम्ही सतत श्रमदानाचं आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा करून आपला परिसर स्वच्छ ठेवतो की आले आपण जिथे काम करतो त्या लोकांना त्याचबरोबर इतके जे विजिटर येत असतील किंवा जे कामासाठी कोणत्याही कारणासाठी पोलीस स्टेशनला येणारी नागरिक असतील त्यांना चांगलं फील झालं पाहिजे हा याचा मागचा उद्देश आहे थँक्यू ओके दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याच्या श्रमदान मोहिमेत पीएसआय राहुल नळकांडे पीएसआय प्रदीप पवार पोलीस हवालदार विलास गीते हेड कॉन्स्टेबल दत्तू गायकवाड सुनील लोहरे प्रशांत पवार राव पाटील मोहन भोळे गोरक्ष गोकुळ वडगे हेमंत मोळे भगवान शिंदे नमन चौरे शिला साठे सोनाली हासे विश्वास पाटील आदींनी सहभाग घेतला